नाशिक म्हटलं तर पूर्वी याला गल्ल्याबोळांचं शहर म्हटलं जायचं. तुम्ही बघताय हा खालती जाणारा नदीकडे रस्ता, म्हणजे डावीकडे वळाला तर आपली गोदावरी नदी येते आणि उजवीकडे वळाला तर आपण टेकावर जातो. या दोन्ही मधला हा जो भाग आहे हा वरती चढणारा, याला चित्रघंटा म्हणतात. अगदी नाशिकचं वर्णन करणारा गल्ली बोळाचा वाड्यांचा हा भाग. आणि अशाच इथल्या एका वाड्यामध्ये असलेलं साधारण सव्वाशे वर्ष परंपरा असलेलं हे एक रामाचं मंदिर. हे घरातलं मंदिर, वाड्यातलं मंदिर म्हणजे तुम्ही बघताय की हा वाड्याचा हा पृष्ठभाग म्हणजे समोरचा भाग आणि हा तीन मजली असलेला जुना एक पुरातन वाडा. हे दगड त्याची ओळख सांगतायत. हे जे ओटे आहेत हे पूर्वी या वाड्या स्थापत्य शैलीचा एक नमुना आहे. त्याच्यातनंच येणाऱ्या या दगडी पायऱ्या आणि जसं आपण आत जातोय तसं आपण मंदिराकडे वळतोय. वाड्याला लाकडी दरवाजा, त्याला हे जुने खिळे हे सुद्धा सुरक्षासाठी केलेले, या कड्या, हे सगळं हे पुरातन वैभव दाखवणार. आपण आत येतोय तसं तुम्हाला या हंड्या दिसतायत, छत दिसतंय. छतावरच्या हंड्या सुद्धा हा एक इतिहास सांगतात, कारण की याची जी शैली आहे ही सुद्धा साधारण शंभर दीडशे वर्षांपूर्वी. या हंड्यांमध्ये पूर्वी दिवे लावले जायचे, कारण की त्या काळी इलेक्ट्रिसिटी नव्हती. तुम्ही विचार करा, एक छोटंसं घर, त्या घरात असलेले विराजमान असलेले आपले प्रभू श्री रामचंद्र. सियावर रामचंद्र की असाच उद्घोष करणारं हे सगळं वाघमारे कुटुंब आणि त्यांच्याच घरातला ही रामाची मूर्ती. राम मंदिर जे तुम्हाला दिसतंय तिथे असलेली कमान आणि ओटा, त्याच्यावर स्थापन केलेल्या मूर्ती. प्रत्येक राम मंदिरात जसं तुम्हाला दिसतो तसं जिथे रामाचं वास्तव आहे तिथे समोर त्याचा भक्त म्हणजे हनुमान हा असलाच पाहिजे. आणि म्हणून बरोबर रामाच्या समोर उभा असलेला हा दास मारुती, हा जोडून उभा असलेला आहे म्हणून इथे त्याचं दासाचं रूप, आणि या राम मंदिरात हा दास मारुती सुद्धा उभा आहे. तुम्ही आपला परिचय करून द्याल?
माझं नाव विलास दामोदर वाघमारे.
आपण?
माझं नाव विनोद दामोदर वाघमारे.
माझं ज्योती विनोद वाघमारे.
संगीता विलास वाघमारे.
प्रसाद.
ऋतुजा प्रसाद वाघमारे.
हे सगळं कुटुंब या देवाची सेवा करतंय. तर मला थोडं असं सांगा दादा की आपण म्हणतोय हा दाणींचा वाडा आहे, बायकांचा राम आहे आणि तुम्ही याची देखभाल करताय. काय काळ आहे, आपण जरा मागे जाऊयात, सव्वाशे वर्षाचा साधारण इतिहास आहे याला, की काय पार्श्वभूमी आहे याची?
काही नाही, आमच्या आजींनी स्थापन केलं होतं ते रामाचं मंदिर. आमच्या आईच्या मावशी होत्या त्या,
बर, त्यांचं काय नाव होतं?
इंदिराबाई दानी म्हणून होत्या त्या.
बर,
तर पूर्वी कसं थोडंसं लवकर लग्न वगैरे व्हायचं, पण ते काही काळानुसार त्यांचं हे झालं, त्यामुळे मग त्या वा त्यांना सोहळं दिलं गेलं होतं.
हम्म,
आणि मग त्यांच्याकडनं देवाची सेवा व्हावी आणि त्यांचा उदरनिर्वाह पण थोडाफार चालावा म्हणून मग त्यांच्या सासूने हे रामाचं मंदिर सज्जनगडून पालखीत मिरवत आणल्या होत्या या मूर्त्या आम्ही.
क्या बात आहे. हा इतिहास बघा, सव्वाशे वर्ष असा जुना. याच्यात जी गोष्ट आहे ती एका अर्थाने बघितलं तर ही महिला सक्षमीकरणाची. काळ लक्षात घ्या, सव्वाशे वर्ष जुना म्हणजे साधारण अठराशे नव्वद किंवा एकोणावीसशे मधला. त्या काळी इंदिराबाईंचं लहान वयात लग्न झालेलं आणि काही कारणाने त्यांचे पती यांचं निधन झालं. इंदिराबाई या सोवळ्या झाल्या, म्हणजे विधवा झाल्या. पण विधवाबाईला त्या काळी सोळं दिलं जायचं. तिची एक दिनचर्या ठरलेली असायची, तिने कसं वागायचं, काय करायचं हे सुद्धा ठरलेलं असायचं आणि त्या काळच्या समाज नियमाप्रमाणे त्यांची दिनचर्या सुरू झाली. आणखीन एक पिढी मागे जाऊया, त्यांच्या सासूबाई, इंदिराबाईंच्या सासूबाई यांच्यावर सुद्धा प्रकाश झोत टाकणं महत्वाचं आहे. ही मुलगी लहान आहे, सोवळी आहे आणि तिचं रक्षण व्हावं, पण त्याचबरोबर तिला कुटुंबात, समाजात एक स्थान मिळावं हा त्यांचा विचार. खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरणाचा विचार. आणि म्हणून त्यांनी सज्जनगडावरनं या सुंदरशा मूर्ती वाजत गाजत पालखीत घालून या इंदिराबाईंसाठी म्हणून इथे आणल्या.
काय व्हिडिओ
या मूर्ती दाणी आजींच्या या वाघमारे घराण्यांकडे कशा आल्या त्याची पण एक गोष्ट. त्यांच्या भगिनी म्हणजे चित्रा दामोदर वाघमारे आणि त्या चित्राताईंचं, चित्राबाईंचंच हे सगळं कुटुंब. बहीण असल्या कारणाने दाणी आजींनी आपल्या बहिणीकडे, आपल्यानंतर तिच्याच मुलांकडे हा सगळा वारसा सोपवला आणि म्हणून हे वाघमारे कुटुंब हे सगळं जपतंय. इंदिराबाईंबरोबर त्यांच्या सासूबाई, परिसरातील बायका यांनी या रामाची स्थापना केली, म्हणून अगदी उचितपणे या रामाचं नाव पडलं हा बायकांचा राम. एका अर्थाने तेही खरंच, ज्या स्त्रियांना आपलंसं म्हणून एक हक्काचं स्थान द्यायला हे राम इथे अवतरले, अर्थात तो राम त्या बायकांचाच. आणि म्हणून आजही नाशिकमधलं नाव दरवाजातलं हे जे मंदिर आहे, घरातलं जे देवघर आहे, ते बायकांचा राम या नावाने प्रचलित आहे. दादा, मला असं सांगा की याचा उत्सव कसा होतो?
साधारणतः चैत्र पाडवापासून तर हनुमान जन्मापर्यंत उत्सव असतो रामनवमीचा.
हम्म
तर सकाळी पहाटे आधी काकड आरती असती, नंतर अभिषेक होतो रामाचा, नंतर साधारणतः दिवसा बायकांचे भजनं असतात पंधरा नऊ दिवस, आणि रात्री पुरुषांचे पण भजनं होतात.
हम्म. हम्म. हा, अच्छा, त्यांचे म्हणजे पुरुषांना इथे बंदी नाहीये.
हो, नाही नाही, पुरुष पुरुष लोक सुद्धा येते.
तर राम बायकांचा आहे पण पुरुषांना या मंदिरात बंदी नाहीये, याचा अर्थ असाही घेऊयात समांतराचा हा काळ आहे.
नाही नाही,
त्याच वेळेसपासून एक समाजातलं समांतरवाद म्हणजे स्त्री आणि पुरुषामधला भेट मिळव मिटवण्याचा सुद्धा तो काळ की ज्या ज्या या मंदिराने ते हे सगळं निभावलंय.
बारा वाजता नैवेद्य आरती होते, नंतर बायकांचे भजनं वगैरे होतात आणि नित्यक्रमाप्रमाणे आम्ही सगळे व्यवस्थित रामाची सेवा करतो. तसं हं?
नैवेद्यामध्ये काय असतं? देवाचा नैवेद्य कसा होतो?
नैवेद्य सगळं आपलं पाची पकवानाचा नैवेद्य करतो आम्ही.
हम्म.
पुरणपोळी, वरण भात, भाजी पोळी, रोज आपण गोड काहीतरी करायचं
पुरणाचा रोज नैवेद्य.
रोज काहीतरी गोड असतंय.
आपण. हो, आरती वगैरे सगळं करतो.
आणि रामनवमीला मग देवाचा जन्म उत्सव होतो.
रामनवमीला पण दोन्ही
पुरुषांचं भजनी मंडळ असतं, दिवसा महिला भजनी मंडळ इथं इथे.
हा हा
आणि तसं इथे पूर्वी पालखी निघायची. हा, बारा वाजता रामाचा जन्म होत होते
हम्म
पाळणा वगैरे लावतो आम्ही
त्या दिवशी पूर्ण हां पाळणा वगैरे लावून मंदिर पूर्ण सजवलं जातं आणि बरेच आजूबाजूचे बरेच भक्त येतात रामाचं दर्शन घ्यायला.
हा हम्म
त्याप्रमाणे करतो आम्ही.
हां, रात्री पुरुषांचे भजनी मंडळ वगैरे असतात.
ते सगळं होतं. आणि मग एकादशीला देवाचं स्नान असतंय, अभिषेक अवृत स्नान असतंय.
हो, अभिषेक.
तर त्या काळी काही पालखी निघायची?
हो, पूर्वी पालखी निघायची, पण काही काळानुसार उभं ती.
हम्म. पण तेव्हा तुम्ही मला असं सांगितलं की पालखीचे जे भोई होते ते पंढरपूरहून यायचे, ते काय खासियत होती त्याची?
हो, पंढरपूरहून यायचे ते पालखी उचलणार नाही तर पूर्वीपासूनच यायचे ते. आमचे वडील होते, म्हणजे त्यांची त्यांची ओळख होती, तेव्हापासून ते यायला लागले इथं पालखी.
हा, बर बर पालखीला मग
आमचे वडील त्यांना बोलवत होते.
हम्म
बर बर वडील त्यांना बोलवायचे आणि
हो,
हम्म तेव्हा
पालखीचे भोई म्हणून पंढरपूरहून ही
बोल म्हणून ते.
पंढरपूरहून ते
सगळी मंडळी,
जे विठ्ठलाचे पालखी उचलायचे पंढरपूरमध्ये, तेच
हा,
तेच आमचे रामाची पण पालखी.
आपल्या रामाची पण पालखी.
क्या बात आहे. तर तेच भोई म्हणून इथे यायचे आणि ती पालखी रामकुंडावर, पालखी गोदावरीवर जायची,
हो, बरोबर.
नंतर रामाचा अभिषेक व्हायचा
तिथे देवाचा अभिषेक, हा,
अभिषेक आहे.
आणि नंतर मग गंगेवरूनच पालखी परत राम मंदिरामध्ये परत यायची.
या इथल्या राम मंदिरात परत यायची. असा हा एकंदरीत उत्सव जो पाडव्याला सुरू होतो आणि द्वादशीला महाप्रसादानी म्हणजे देवाला जेव घालून हा संपतो. हा सगळा या उत्सवाचा क्रम. पण रोज सुद्धा या देवाची पूजा अर्चा हे कुटुंब तितकंच तन्मयतेने करतं. आता दाणी आजींनी स्थापलेल्या या मूर्ती वाघमारे कुटुंबाकडे कशा आल्या त्याची एक छोटीशी गोष्ट. दाणी आजी म्हणजे या वाघमारे यांच्या बहीण. ही जी मंडळी आज जे कुटुंब दिसतंय यांच्या त्या मावशी. हे कुटुंब समोरच राहायचं आणि हे मावशी इथे राहायच्या, ती रामाची देखभाल करायच्या. अर्थातच हे कुटुंब पण त्यात सामील व्हायचं. यांना ही पूजा अर्चा सगळी पूर्ण माहिती होती, सेवा कशी करायची याची पूर्ण त्यांच्याही घराण्याला माहिती होती. त्याच्यामुळे साहजिकपणे मावशीनी नंतर याची जबाबदारी या कुटुंबाकडे दिली. हे कुटुंब आज पूर्णपणे ही जबाबदारी सांभाळतंय. नाशिकला अशा छोट्या छोट्या वास्तू आहेत, मंदिरं आहेत, घटना आहेत आणि त्याचा एक इतिहास आहे.
हा सगळा इतिहास या नाशिकला त्याची ओळख देतं, नाशिकला त्याची परंपरा देतं, नाशिकला त्याची संस्कृती देतं आणि ही अशी सगळी कुटुंब ती संस्कृती जतन करतंय, त्याच्यासाठी म्हणून खरं तर या कुटुंबाचं हे कौतुक. या कुटुंबाची ही पुढची पिढी अशीच आपल्या बरोबर आहे.
विराज विलास वाघमारे.
तुमचं काय नाव आहे
प्रसाद विनोद वाघमारे.
आणि हे बच्चे कंपनी कोण आहे?
नातवा.
ओवी, तुझं नाव?
माझं नाव ओवी वैष्णवी घनश्याम राजन.
जोरात सांग तुझं नाव.
ओवी वैष्णवी घनश्याम राजन. स्वानंदी प्रसाद वाघमारे.
कुमारी गायत्री विलास वाघमारे. ही सगळी पुढची पिढी आहे. तुम्ही असं वाटतंय तुम्हाला खूप मोठी जबाबदारी तुमच्यावर पडतीये?
हो, आता आत्तापर्यंत तरी काका पप्पा जरी सांभाळत होते, याच्या पुढची जबाबदारी आमची आहे ती व्यवस्थित पार पाडण्याची, तो आम्ही नक्की प्रयत्न करू.
तुला माहिती आहे देवाची पूजा अर्चा कशी करायची, काय करायचं, काय काय करतोस?
हो, माहित आहे. सकाळी पहिले अभिषेक होतो, नंतर दुपारी रामाचा जन्म होतो, आरती होती, महाआरती होती, महाप्रसाद होतो.
ही परंपरा तुला कळलेली आहे आणि तुझी तयारी आहे, म्हणजे दादा जसं करेल त्याच्या बरोबरीने तू करणार आहेस.
हो हो.
हीच तर खरी एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे वारसा जाण्याची पद्धत. हा वारसा या घरात जपला जातोय, तो पुढे नेला जातोय. जेव्हा तो पुढे जातो तेव्हा आपण म्हणतो की हा मागून वारसा पुढे चालत आलेला आहे. हाच वारसा या नाशिकची आणखीन एक ओळख आणि ही अशीच एक ओळख या रामरायांमुळे आपल्या या शहराला मिळतीये, या गावाला मिळतीये. म्हणून परत एकदा म्हणूया, प्रभू श्री रामचंद्र की
जय.